परभणी जिल्ह्यात मानवतेला कलंक लागणारी घटना घडली. सोमनाथ सूर्यवंशी या भीम सैनिकाचा या ठिकाणी निर्घृण हत्या केली. हे हत्या कशी झाली? न्यायालयीन कोठडीत एकोएकी आज हे खबर आली आणि या भीम सैनिकाच्या या ठिकाणी मृत्यू म्हणून घोषित करण्यात आलं. हे कसं काय झालं याचा सखोल तपास झाला पाहिजे. हा भीम सैनिक एक सच्चा संविधान रक्षक म्हणून या ठिकाणी आंदोलनात सहभाग होता. त्याच्यावर कुठलेही या ठिकाणी केसेस नव्हते, तरी सुद्धा या भीम सैनिकाला या ठिकाणी या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्या ठिकाणी दाबून त्याला सरळ न्यायालयीन कोठाळीत पाठवण्यात आलं. अनेक भीम सैनिक या ठिकाणी न्यायालयीन कोठाळीत आहेत, त्यांच्यावर केसेस दाखल आहेत, तरी सुद्धा या सरकारला लाज वाटली नाही. आज या भीम सैनिकाचा या ठिकाणी बळी घेण्यात आला. हा फक्त या भीम सैनिकाचा बळी नसून हा आंबेडकर चळवळीचा या ठिकाणी बळी गेला आहे. याची दखल या शासनाने घ्यावी. आंबेडकर चळवळीचा या ठिकाणी बळी गेला याचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. हा भीम सैनिक या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी याचा याची हत्या करण्यात आली. याला सर्वस्व जबाबदार फक्त आणि फक्त या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासनाच्या मुळे हा भीम सैनिक या ठिकाणी याची हत्या केली. याची कशीच याची सखोल चौकशी झाली पाहिजे. या भीम सैनिकाच्या ज्या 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 पोलीस कर्मचाऱ्यांनी याचा पिशार काढला असेल त्या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्याची या ठिकाणी सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि या भीम सैनिकाच्या हत्येच्या माग कोण कोण सूत्रधार आहे त्याची सखोल तपासणी झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्रात संविधानाच्या रक्षणात या भीम सैनिकाचा बळी गेला. हम शर्मिंदा है, तेरे कातिल अभी जिंदा है. आम्ही भीम सैनिकांना आवाहन करतो की याचा बळी आता वाया जाऊ नका, वाया गेला नाही पाहिजे. हा भीम सैनिक या ठिकाणी शहीद झाला नाही तर अख्खी आंबेडकर चळवळ या ठिकाणी शहीद झाली. म्हणून रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावत चला, या शहरा शहराला आग लावत चला. हा भीम सैनिक या ठिकाणी निष्पाप भीम सैनिक या ठिकाणी बळी गेला, त्याचा बदला भीम सैनिकांनी घेतला पाहिजे हे आवाहन करतो. महाराष्ट्र बंद करा, महाराष्ट्र बंद झाला पाहिजे.
संदर्भात इंगळे नामक क्षणार्धांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
या भीम सैनिकाला न्याय मिळाला पाहिजे.
जाणून घेऊयात प्रतिक्रिया.
जेवढे भीम सैनिक या ठिकाणी अटक केले ते सगळे सोडले पाहिजेत. सर्व भीम सैनिकावरचे केसेस मागं घेतले पाहिजेत अशी आम्ही सरकारला मागणी करतो. अन्यथा सरकारच्या विरोधात सुद्धा आम्ही नारे देऊ की सरकार, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. या भीमना भीम सैनिकाला, संविधान रक्षकांना रक्षण करणाऱ्याला, या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. जय भीम.